नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली वांग्याची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी साधारण सहा मीडियम साईजचे वांगे घेतलेले आहेत. ते वांगे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे वांगे कापून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी वांग्याचं साईडचं देठ काढलेलं आहे. आता आपल्याला हे वांगे चार भागामध्ये कापून घ्यायचे आहेत. इथं माझं वांगं कापून झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला वांगं कापून घ्यायचं आहे. यामध्ये आळ्या आहेत का नाही हे पाहूनच वांगं भाजीसाठी वापरायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे माझे पूर्ण वांगे कापून झालेली आहेत. वांगे कापल्यानंतर ती मी पाण्यामध्ये टाकलेली आहेत, कारण वांगे जर तुम्ही कापून असेच ठेवले तर ते काळे पडतात. त्यामुळे वांगे वांग्याची भाजी करत असताना वांगे नेहमी कापल्यानंतर पाण्यामध्येच टाकून ठेवायचे. तुम्हाला जेव्हा भाजी करायची तेव्हा ते वांगे तुम्ही काढून घेऊ शकता. आता आपल्याला इथं वांग्याचा मसाला मी ताटामध्ये काढून घेतलेला आहे, तो बघायचा आहे. इथं मी पुदिना, भाजलेलं खोबरं, एक इंच आलं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर व शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. वांग्याची भाजी ही आपण घरगुती मसाला वापरून बनवलेली आहे. यामध्ये इतर दुसरा कुठलाही मसाला टाकायची गरज नाही. आता आपल्याला भाजून घेतलेलं खोबरं, लसूण, अद्रक हे छान असं खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथं मी खोबरं वाटून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला खलबत्त्यामध्ये छान असं खोबरं वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या खोबऱ्याला छान असं तेल देखील सुटलेलं आहे. सुरुवातीला खोबरं वाटल्यानंतर आता आपल्याला यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. तसंच आलंही मी इथं टाकून घेतलेलं आहे. आलं, कोथिंबीर, पुदिना आता हे सर्व साहित्य आपल्याला खलबत्त्यामधनं छान असं वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला खोबरं टाकल्यामुळं खोबरं थोडंसं आपलं ओबडधोबड असतं. लसूण टाकल्यानंतर आपलं खोबरं हे छान असं बारीक वाटलं जातं. आता मी यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट देखील टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये वाटून घेतल्यामुळं आपल्या भाजीची टेस्टही अतिशय अप्रतिम लागते. आता आपण इथे काही पावडर मसाले देखील घेतलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. लाल तिखट आहे, इथं मटण मसाला, हळद, हे घरगुती काळं तिखट, कांदा लसूण मसाला, मीठ आहे, पुदिना घेतलेला आहे आणि हे आपलं वाटण आहे. हे वाटण जे आहे ते आपल्याला थोडंसं बाजूला काढून घ्यायचं आहे. आता या थोड्याशा राहिलेल्या वाटणामध्ये हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आपल्याला यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण हे जो मसाला आपण खलबत्त्यामध्ये वाटला होता तो आधीच मी छान असा चिकट बारीकसर वाटलेला होता. आता हे सर्व मसाले टाकून आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे बाकीचे मसाले राहिलेले आहेत ते आपल्याला फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला वांग्यामध्ये भरण्याचा मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला हा मसाला वांग्यामध्ये थोडा थोडा करून छान असा घट्टसर भरून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा आपल्याला मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. याच पद्धतीने मी सर्व वांग्यामध्ये मसाला छान असा भरून घेणार आहे. इथं माझे पूर्ण वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये साधारण तीन चमचे तेल घातलेलं आहे. इथे मी तेल कमीच वापरणार आहे, कारण आपण भाजीमध्ये खोबरं घातलेलं आहे, त्यामुळे त्यालाही तेल सुटतं. इथे आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरं घालून छान असं तडतडून घ्यायचं आहे. इथे आपली जिरी मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये वाटण करून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. हा मसाला थोडासा चिकट वाटल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने हा मसाला असा फोडून घ्यायचा आहे. इथे आपल्याला मसाला छान असा खरपूस लाल रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला मसाला छान असा परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये जे आपण शिल्लक राहिलेले पावडर मसाले होते ते घालून घेणार आहोत व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही ह्या फोडणीमध्ये वांग्याऐवजी अंडे जरी उकडून टाकले तर ही रेसिपी अगदी भन्नाट लागते. इथे तुम्ही पाहू शकता आपले मसाले तेलामध्ये छान असे परतले गेलेले आहेत. साधारण आणखी आपल्याला एक पाच मिनिटं मसाले छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर व पुदिना घालून घ्यायचा आहे. तो देखील आपल्याला घातल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर फोडणीमध्ये घातल्यामुळे आपल्या भाजीची चव अतिशय छान लागते व वासही छान असा सुटतो. इथे पुदिना व कोथिंबीर घातल्यामुळं भाजीचा वास जो आहे पूर्ण घरभर सुटलेला आहे. वासानेच छान अशी आपल्याला भूक लागते. ही भाजी तुम्ही चपातीऐवजी भाकरीबरोबरही खाऊ शकता. आता आपल्याला यामध्ये भरून घेतलेली वांगी घालून घ्यायची आहेत. साधारण आपल्याला ही वांगी एक साधारण दोन ते तीन मिनिटं छान अशी मसाल्यामध्ये घोळून घ्यायची आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या वांग्याला छान असा मसाला लागलेला आहे. आता आपल्याला यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता गरम पाणी घातल्यामुळे आपल्या भाजीला रंग खूप छान असा आलेला आहे. त्यामुळं कुठलीही भाजी सुकी असो किंवा पातळ, यामध्ये पाणी वापरत असताना ते नेहमी गरम करूनच घालायचं, त्यामुळं आपल्या भाजीला छान अशी तर्री येते. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा रंग खूप छान असा आलेला आहे. खोबरं घातल्यामुळे याचं तेलही थोड्या वेळाने छान असं वरती येईल.
आता आपल्याला ही भाजी मंद गॅसवर साधारण एक पंधरा ते वीस मिनिटं छान अशी शिजवून घेणार आहोत. भाजी शिजण्यासाठी मी इथं परातीवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. जर आपल्याला भाजी पातळ हवी असेल तर तुम्ही हे पाणी भाजीमध्ये घालू शकता. अशा प्रकारचं पाणी जर घातलं तर आपली भाजी उतूही जात नाही. त्यामुळं झाकण झाकल्यानंतर परातीवरती असं पाणी ठेवून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला रंग टेक्स्चर खूप छान असं आलेलं आहे. आता आपल्याला भाजी थोडीशी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून ही वांगी जी आहेत ते शिजतील. परत इथं आता आपल्याला यावरती एक परात झाकून साधारण पाच मिनिटं छान अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. आता आपण पाहू वांगं शिजलं का नाही ते कसं ओळखायचं, इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं मी एक वांगं साईडला काढून घेतलेलं आहे. या देठावरनंही आपल्याला भाजी शिजली का नाही हे कळते. देठ आपलं जर मऊ झालं असेल तर ती भाजी लगेच शिजलेली आहे. इथं भाजी शिजून झालेली आहे. तसंच आपल्याला वांगी थोडीशी कापूनही घेतली तरी समजतं की आपली भाजी शिजली का नाही. इथं आपली खाण्यासाठी गरमागरम वांग्याची सरभरीत भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत राहा. धन्यवाद.